Option सेलिंगसाठी एवढा मोठा कॅपिटल लागतो, आम्ही कसं करणार? ठीक आहे, हा जेन्युइन प्रॉब्लेम आहे, कारण मला पण माहीत आहे लोक 20,000 15,000 ज्यांचा पगार आहे, ज्यांचा 30,000 पगार आहे, त्यांना 2 लाख रुपये अरेंज करणं खूप खूप टाईम लागेल, होईल पण खूप टाईम लागेल. ते तर तुम्हाला, तर मी आज तुम्हाला ते 2 लाख रुपये तुम्ही किती कमी करू शकता हे तर दाखवणारच आहे. त्याच्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ आहे ना पूर्ण बघायला लागेल, कारण मी डिटेल सांगणार आहे, तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे. 2 लाख रुपयाची गोष्ट तुम्ही कमी पैशात कशी करू शकता Option selling हे दाखवणार आहे, किती कमी करू शकता हे पण तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्या अगोदर मी Option selling, option बाईंगबद्दल थोडं मला सांगायचं. आता काही लोक जेव्हा मार्केटमध्ये एंट्री करतात ना, ते डायरेक्ट ऑप्शन बाईंग करतात. का? कारण ऑप्शन बाईंगसाठी जास्त कॅपिटल लागत नाही. तीच गोष्ट जी मला 2 लाखात भेटते ती 10,000 15,000त भेटते, राईट? पण तुम्ही आज बघा ऑप्शन बाईंगमध्ये मला सांगा किती लोक आज प्रॉफिट करत आहेत आणि किती लोक तुम्ही एक जी लोक आता एक वर्ष कंटिन्यू तुम्ही जी लोक एक वर्ष ट्रेडिंग करताय, ऑप्शन बाईंग करताय, त्यांनी त्यांचा एकदा PNL बघा, तर तुम्हाला समजेल का तुम्ही किती पैसे त्यात पूर्ण वर्षाचं PNL बघा, तुम्हाला समजेल किती पैसे त्यात लॉस झाले आहेत. तेच जर तुम्ही एक वर्ष ट्रेडिंग नसती केली आणि जर तुम्ही ते साचवले असते आणि कुठं FD वगैरे मध्ये ठेवले असते, तर तुम्हाला आज एक चांगला चांगला एक अप्रोच तुम्ही शेअर मार्केटला करू शकला असता, काही ऑप्शन सेलिंगचे ट्रिक्स शिकून, काही शिकून. Option selling मी कशाला सांगतो माहिती आहे? कारण मी हे नाही बोलतो ऑप्शन बाईंगमध्ये पैसे बनत नाही, पैसे सर्वात बनतात, इन्व्हेस्टिंगमध्ये बनतात, स्कॅल्पिंगमध्ये बनतात आणि तुम्हाला ऑप्शन बाईंगमध्ये बनतात, ऑप्शन सेलिंगमध्ये बनतात. पण काय प्रॉब्लेम आहे माहिती, ऑप्शन बाईंगमध्ये प्रोबॅबिलिटी खूप कमी असते. शेवटी बघा, हा प्रोबॅबिलिटीचा गेम आहे. आता बघा तुमचा मार्केट ऑप्शन बाईंग तुम्ही काय बोलता, जेव्हा तुम्ही ऑप्शन बाईंग करता, आता मी समजा 100 रुपयाचा प्रीमियम घेतला तर तो त्यावेळीच 100 रुपये त्यावेळीच जर मार्केट नाही गेला तर तुमचा लॉस होणार आहे, कारण प्रीमियम डिके होणार. त्याच्यामुळे मी सेफ साईड तुम्हाला सांगतो, Option selling करा, कारण ऑप्शन सेलिंगमध्ये तुमचं ऑटोमॅटिक रिस्क मॅनेजमेंट होतं, कारण तुम्ही जास्त क्वांटिटी घेऊ शकत नाही. आता ऑप्शन बाईंगमध्ये लोक जास्त क्वांटिटी घेतात कारण कमी पैशात भेटतात, त्याच्यामुळे मोठे मोठे लॉसेस करतात. ऑप्शन सेलिंगमध्ये तुम्ही जास्त क्वांटिटी घेऊ शकत नाही, ऑटोमॅटिक तुमचा रिस्क मॅनेजमेंट होतो, मनी मॅनेजमेंट होतो. त्याच्यामुळे Option selling हा चांगला चांगला Option selling हा चांगली कॅटेगरी आहे तुम्हाला एंटर करायला मार्केटसाठी. ठीक आहे, थोडा टाइम लागेल, थोडा पैसे जमवा, पण तरी मी तुम्हाला सांगतो तुम्ही किती ऑप्शन सेलिंगमध्ये किती मार्जिन जो तुम्ही आता बघा, तुम्ही आता जा तुमच्या ॲपमध्ये तुम्ही बघा तर तुम्हाला काहीतरी 2च्या वरती, 2 लाखाच्या वरतीच तुम्हाला एक लॉटसाठी मार्जिन लागेल. तो तुम्ही किती कमी करू शकता हे तुम्हाला आता मी स्क्रीनवर दाखवतो. पण तुम्ही एकदा विचार करा, ऑप्शन बाईंग बघा, जो करायचा ऑप्शन बाईंग करायचा आहे, Option selling हा तुमचा वैयक्तिक विषय आहे. पण मला जे ऑप्शन, मी पण ऑप्शन बाईंग करत होतो स्टार्टिंगला, सर्वजणच ऑप्शन बाईंग करतात, त्यातून काय शिकलो, त्यातून काय चुक्या त्या रेक्टिफाय होऊ शकत नाही, कारण तेवढा आपल्याला मार्केटचा एक्सपिरियन्सच नाही आहे. ऑप्शन बाईंग मी तुम्हाला आज पण सांगेन, खूप वेळा मी हीच गोष्ट सांगतो, ऑप्शन बाईंग हा शेवटचा स्टेप आहे मार्केटचा, पण आपण त्याला पहिल्या स्टेपच समजतो, त्याच्यामुळे आपण मार्केटमधून लवकर बाहेर होतो. म्हणून मी तुम्हाला आता जर मी तुम्हाला बोललो, आता जर मला ट्रेडिंग चालू करायची कोणी शिकवली असती तर मी ऑप्शन सेलिंगच पहिली केली असतं. ठीक आहे, थोडा मला एक वर्ष लागलं असतं पैसे जमा करायला, एक 1.5 वर्ष लागलं, तोपर्यंत मी मार्केटमध्ये काही स्ट्रॅटेजी ट्रायल अँड टेस्टिंग केले असतं. तर तुम्हाला मी आता दाखवतो स्क्रीनवर कितीपर्यंत आपण ऑप्शन मार्जिन कमी करू शकतो लाईव्ह. ओके,
तर हे बघा, आता मी तुम्हाला दाखवतो का आपण कसं.
मार्जिन किती कमी करू शकता, ते काय तुम्हाला ॲडजस्ट करायला लागतात. कारण खूप लोकांचे मला कॉमेंट्स होते का सर तुम्ही मला हे दाखवा करून मार्जिन कसं तुम्ही कमी कमी पैशात ट्रेड करता. कारण तुम्हाला कसं जेव्हा पण तुम्ही कमी पैशात ट्रेड तो ऑटोमॅटिकली रेट ऑफ रिटर्न्स जो असतो ना पर्सेंटेज वाईज तो वाढतो. कारण 2 लाखावर तुम्ही करा तर ऑलमोस्ट तुम्हाला 10% 25,000 प्रॉफिट करायला लागेल. पण तुम्ही कमी यात ट्रेड केला ना, जर कमी यात तर तुमचं ऑटोमॅटिकली 10% इझिली अचीव होणार महिन्याला. तुम्हाला मी दाखवतो आता बास्केट्समध्ये. आता सर्वजणांचे ट्रेडिंग प्लॅटफॉर्म सेम नसतील, काही लोक झिरोधा वापरत असेल, काही लोक वेगवेगळ्या वापरत असेल. तर तुम्हाला मी ट्रिक पण दाखवेन, कारण ज्या ज्या लोकांमध्ये बास्केट नाही आहे त्या लोकांना, जी लोक झिरोधा यूज करतात त्या बास्केटमध्ये कसं ट्रेड करतात, आणि ज्या लोकांकडे झिरोधा नाही आहे त्यांच्यासाठी पण मी दाखवतो कसं करायचं ते. तुम्हाला बघा इथं सर्च इन्स्ट्रुमेंट येतं आणि आता निफ्टी तुम्हाला दाखवतो किती चालू आहे. निफ्टी चालू आहे 24,350, ऑलमोस्ट 350. ओके, तर आता मला वाटतंय का मार्केट खाली जाणार आहे, अजून अजून मार्केट 200 पॉईंट खाली जाणार आहे, 150 पॉईंट. तर मी काय करणार माहिती आहे का, मी पहिला ॲड करणार 23 24 100 आम्ही कॉल ॲड करतो, राईट. आता तुम्हाला सॉरी बाय झाला, तर मी तुम्हाला आता दाखवतो 24,100चा कॉल सेल करून, कॉल आणि जर सेल केला आणि ॲड केला तर किती तुम्हाला मार्जिन लागतंय बघा, 2,25,000चा मार्जिन लागतोय, राईट. आता मला हे 2 लाख माझ्याकडे समजा 1 लाख रुपये आहे, तर मला काय करायला लागतील, आता मला समजा 1 लाखात करायचं आहे, तर पहिली मी काय करणार, एक तर तुम्ही ऑप्शन चेनमध्ये जाऊन बघू शकता 1-2 रुपयाचा कॉल हे कुठं भेटतं. जसं मी ऑप्शन चेनमध्ये समजा गेलो तर हे जाण्यापेक्षा मी तुम्हाला एक सिम्पल गोष्ट सांगतो, पुढे जायची गरज नाही. हे बघा, 2,25,000 25,000 लागणार आहेत ऑलमोस्ट. तर मी काय करतो, आता तुम्ही कितीचा ॲड केला आहे 24,100चा, तुम्हाला आता out of the money call घ्यायचा 1000 पॉईंटचा, तो तुम्ही ॲड करून बघा. आता मी सांगतो 25,100चा 1000 रुपये, 1000 रुपये वरती 25,100 किती झाला. आता हे तो जर मी call in the money call sell केला तर मला out of the money call buy करायला लागेल त्याच्यासाठी. तरच मला ब्रोकर सांगेल का मी तुला मार्जिन देणार. ब्रोकर पण कसं आहे, ब्रोकर त्याची सेफ्टी बघतो, ब्रोकर त्याची सेफ्टीसाठी मग तुम्हाला काय फक्त ट्रिक आहे, तुम्हाला दाखवायचा ब्रोकरला काय मी हेज घेतो, जर मार्केट माझ्या उलटा गेला तर मला काय करायला लागेल, तर मी त्याच्यासाठी कॉल पण घेऊन ठेवतो. तर ब्रोकर तुम्हाला अलाव करतो कमी पैशात ट्रेड करायला. आता मी तुम्हाला समजा आता याचा बघा, याचा किती चालू आहे, ऑलमोस्ट 5 रुपये चालू आहे.
तर तुम्हाला दाखवतो, हा बाय केला ॲड, राईट. आता इथं तुम्हाला काय द्यायचं, तुम्हाला 2,05,000. आता खूप लोकांचा प्रॉब्लेम कुठे तुम्ही तुम्हाला दाखवतो, त्यांना आहे ना, त्यांनी ॲड केलं तरी त्यांना 2,25,000 हे करतात व ते बोलतात का सर मी बाय कॉल पण बाय केला मोठा लांबचा तरी मी. तुम्हाला काय करायचं आहे माहिती आहे, झिरोधामध्ये, एस्पेशली झिरोधामध्ये तुम्हाला हा बाय आणि सेल आहे ना, सेल वरती नाही पाहिजे आणि बाय खाली नाही पाहिजे, तुम्हाला हा बाय वरती पाहिजे, राईट. आता तुम्ही बघा किती झाला मार्जिन. तेव्हा पण हे लक्षात घ्या, ही सिक्वेन्स लक्षात घ्या, कारण तुम्ही काय झिरो तुम्हाला त्याच्या मागचं तुम्हाला लॉजिक पण सांगतो. ब्रोकर तुम्हाला काय सांगतो माहीत आहे, मी तुला मार्जिन द्यायला रेडी आहे, पण मग तुला तूच कॉल सेल केला, उद्या जर हा समजा आता चालू आहे काहीतरी ऑलमोस्ट किती रुपये चालू आहे, 331चा चालू आहे, जर हा उद्या 1300 झाला, काय वॉर बीर झाला तर माझ्याकडे सेफ्टी काय आहे? तर ब्रोकर तुम्हाला काय सांगतो माहित आहे, ब्रोकर तुम्हाला सांगतो ॲटलीस्ट एक कॉल तू बाय कर, जरी तुझ्या उलटा गेला तर ब्रोकर सांगतो तुम्ही एक कॉल बाय कर. तर मी त्या कॉल बाय तो पहिला करायचा केव्हा पण, जोपर्यंत जर तुम्ही कॉल सेल करायला स्टार्टिंगला केला तर तुम्हाला मार्जिन भेटणार नाही. तुम्ही पहिले कॉल बाय वरती ठेवा. बास्केट जर जे लोक बनवत असतील त्यांनी पहिला कॉल वरती पाहिजे आणि सेल खाली पाहिजे. लोकांचा हा सिक्वेन्स चुकतो. लोक काय करतात, पहिले सेल ॲड करतात, नंतर बाय ॲड करतात. ती सिक्वेन्स तुम्हाला नंतर वरती खाली करायला लागेल, बाय वरती ठेवायला लागेल, सेल खाली ठेवायला लागेल. ऑटोमॅटिकली आता किती होता, 2,25,000 होता, तुम्हाला मार्जिन बघा किती झालाय, किती झालंय 1,10,000, म्हणजे ऑलमोस्ट तुमचा 1 लाखाने मार्जिन कमी झाला. आता इथं तुम्ही अजून तुम्हाला बघा, जेवढा तुम्ही वरती वरचा, हा 2500चा आहे, जेवढा हा 5 रुपयाचा, जर तुम्ही अजून त्याला कमी केला, अजून हा 6 रुपयाचा घेतला तर माझं सजेशन तुम्हाला सांगतो, मी जास्तीत जास्त 1-2 रुपयाला कॉल घेतो, 1-2 रुपयाला, कारण तो डिके होत नाही, मग ते तुम्हाला तुमचे ते पैसे वाचतात. आता समजा मी तुम्हाला सांगतो ना, आता 2500 आहे ना, तर मी 25,300चा ॲड करून बघतो. 25,300चा कॉल 2 रुपये, तर मी हा घेणार. मी 2 ते 1 रुपयाच्या मध्ये 1 आणि 2 रुपयाचाच मी कॉल घेतो, 3 रुपयाच्या खाली, कारण तो लगेच तुम्हाला डिके होतो, त्याच्यामुळे तुमचे ते पण पैसे वाचतात. आता मी हा ॲड करतो, तुम्हाला दाखवतो. ॲड केला, मी हा पहिला डिलीट करतो आणि याला वरती टाकला, ते 1,25,000 मध्ये. जेवढा तुम्ही आता हा बघा, हा वरचा जो कॉल आहे तो 2 रुपयाचा आहे आणि हा 331चा आहे, तर तुम्हाला 1,25,000. जेवढा तुम्ही हा माग घेणार, जसा हा 2 रुपये आहे, जर तुम्ही हा 10 रुपयाचा घेतला ना, तुमचा अजून 1 लाख अजून कमी होईल. तुम्ही बघा आता मी हा 10 रुपयाचा घेतो, आता किती होता, आता 2400 आहे ना, मी फक्त 500 पॉईंट वरचा घेतो, किती 24,600 कॉल ॲड केला आणि हा पहिला डिलीट करतो. आता तुम्ही बघा किती रुपयात तुमची सेलिंग होईल.
तर तुम्हाला इकडे पण लॉस होईल. मग ते हेजिंग सारखं झालं, 80,000त तुम्हाला भेटतंय. इथं बघा, हा 53 रुपयेचा आहे तुमचा. इथं पण ते जसा जसा हा वरती जाईल तर हा पण डिके होईल, त्याच्यामुळे हा पण कमी होईल. तर तो 1-2 रुपये ते 5 रुपयेवाला तुम्हाला केव्हा तो हलणार नाही, कारण तो 1000 रुपये वरतीच आहे. मार्केट एवढा लवकर 1000 पॉईंट वरती जाणार नाही. तर तुम्हाला तो मी केव्हा पण सजेस्ट करेन, 3 रुपयाच्या आतलाच तुम्ही कॉल घ्या. हे जेवढा तुम्हाला जर 80,000त पण होईल, व्हायला ही 50,000त पण होईल, पण फायदा नाही. मग तुम्ही हा जसा प्रॉफिट येईल मग हा लॉस दाखवेल, मग तुमचा प्रॉफिट लॉसमध्ये इथं प्रॉब्लेम येईल. मग तुम्हाला जे 100 रुपये 100 पॉईंट भेटा, जर हा 100 पॉईंट मूव्ह केला तर तुम्हाला प्रॉफिट फक्त 30-40 पॉईंटचाच होईल, कारण हा पण खाली गेलेला असेल, कारण हा मोठा आहे, कारण हा जवळचा कॉल आहे. इथं पण 2400 ते 24,700 मार्केट एका दिवसात पण येऊ शकतो, काही एवढी मोठी गोष्ट नाही आहे. पण 2400 ते 25,200 जायला मार्केटला 2 दिवस लागतील, त्याच्यामुळे तो डिके होत नाही. त्याच्यामुळे केव्हा पण लक्षात घ्या एक ट्रिक, जेव्हा पण तुम्ही कॉल ऍड कराल हा वाला, तर तुम्ही केव्हा पण पण 5 रुपयाच्या आतलाच कॉल घ्या. मी तर सांगतो 3 रुपयाच्या आतला घ्या. समजा मी तुम्हाला दाखवतो, जो आपण घेतला होता ना 25,300चा, राईट, ऍड, हा डिलीट, हा वरती नाही पाहिजे. आता बघा, हा परत एकदा दाखवतो, हा वरती पाहिजे, तुमचा कॉल वरती पाहिजे, ते तुम्हाला सेट करायला लागेल तिकडे, तिकडे असते ऑप्शन. आता तुम्हाला 1 लाख, जर मला उद्या जर मला वाटतंय का मार्केट कॉल करणार आहे, तर हा माझा बास्केट असतो, 2 रुपये ते 1 रुपयाचा कॉल, मग तुम्हाला 1,25,000 मध्ये तुमची बाईंग होईल. जी 2 लाख 2,25,000 होती ती डायरेक्ट 1 लाखाने कमी झाली. तुम्ही करायला 80,000 पण करू शकता, पण तुमचा तिकडे तुम्हाला प्रॉफिट तेवढा भेटणार नाही, मग तो तिकडे तो पण डिके होईल. त्याच्यामुळे केव्हा पण लक्षात घ्या, 3 रुपयाच्या आतलाच तुम्ही कॉल घ्या, कारण तो डिके होत नाही. जरी हा 100 पॉईंट वरती गेला तरी 100 पॉईंट खाली पडला तरी हा जास्त वरती नाही जाणार, हा जास्तीत जास्त 3-4 रुपये जाईल, तर तुम्हाला तेवढा फरक पडणार नाही. तर केव्हा पण लक्षात घ्या. तर ही आता पुट साईडला तुम्ही उलटा करा. आता पुट साईडला दाखवायला सांगू नका, कारण सेमच गोष्ट आहे. जर पुटचा तुम्हाला आता समजा पुटला काय करायचं तर तुम्हाला एकदा दाखवतो मी, पुटला पण हे दोन्ही डिलीट करतो. आता समजा मार्केट 25,350 चालू आहे, मार्केट समजा उद्या जाणार आहे, मार्केट समजा वरती जाणार आहे, तर तुम्ही काय कराल, मार्केट तुम्हाला वाटतं मार्केट आता 25,500 जाणार आहे, तर 25 350 आलं, तुम्हाला वाटतं मार्केट वरती, तर 25 150 पॉईंटच्या वरता तुम्ही जर घेतला पण 24,500, आता 24,300 चालू आहे, 24,500चा पुट ॲड किती 2,09,000चा मार्जिन लागतं. तर तसा 24,500 आहे, तर तुम्हाला out of the money put काय किती असेल, out of the money put 23,500, 1000 रुपयाचा तुम्ही स्टार्टिंगला घ्या, 23,500 पुट ॲड बाय. आता हे खाली वरती आहे, हे फक्त ॲडजस्ट करा, खाली घ्या वरती घ्या, किती 1,06,000 मध्ये भेटते, 2,09,000ची गोष्ट 1,06,000त. तर सिम्पल आहे.
जर तुम्हाला वाटते मार्केट वरती जाणार आहे, समजा मार्केट 25,000 चालू आहे तर 25,150चा पुट सेल करा आणि 25,150 आहे तर इकडे तुम्हाला पुट जर खाली गेलं तर 24,000 आउट ऑफ the मनी किती झाला पुटचा, 24,150चा पुट बाय करा. इझी आहे. तर एकदा तुम्हाला नसेल परत कन्फ्युजन होतं परत एकदा व्हिडिओ बघा, तुम्हाला समजेल तर कसं करायचं. आणि आता ज्या लोकांकडे बास्केट्स नाही आहेत, आता समजा आता काही लोकांच्याकडे जे झिरोधामध्ये जे लोकांना बास्केट वापरायचं नाही कारण हे गोष्ट करायची नाही, मग त्यांना एक सिंपल गोष्ट सांगतो. जेव्हा पण तुम्ही मार्केट 9:15 8 9:15 10ला ओपन होईल तुमची, जेव्हा पण तुम्हाला वाटेल का स्ट्रॅटेजी आता फॉर्म का माझा व्ह्यू वरच्या साईडलाच आहे, आज मला वाटतं मार्केट वरती, तुम्ही काय करा माहित आहे सकाळीच मग तुम्ही काय करा, आज तुम्ही किती पण काय तरी आज तुम्ही कॉल्स मार्केट खाली जाणार नाही, हा तुमचा व्ह्यू आहे. समजा तुमचा आज व्ह्यू आहे आज मला वाटतंय मार्केट वरतीच जाणार आहे, म्हणजे पुट सेल करायला लागेल तुम्हाला. तुम्ही काय करा माहिती आहे, एक लांबचा 1-2 रुपयाचा पुट बाय करून पहिलेच ठेवा, डायरेक्ट तुम्ही बाय करा. बाय केला, एक्झिक्युटिव्ह झाला आणि तो पोझिशन आहे, पोझिशन बुकमध्ये तुमचा दिसत राहील मायनस प्लस, तो राहून द्या. मग जेव्हा तुमची स्ट्रॅटेजी फॉर्म होईल ना तेव्हा तुम्ही पुट सेल केलं तुम्हाला तरी मार्जिन भेटेल. असं नाही का जर गरज नाही का बास्केट असणं गरज आहे, फक्त तुम्हाला हे इन्शुअर करायचं आहे तुम्हाला सेलच्या पहिला एक छोटासा पुट बाय करायचा आहे 1-2 रुपयाचा, बस एवढाच तुम्हाला एक हे आहे. तुम्ही ते बास्केटमध्ये बाय करा, कुठलाही अकाउंट असो त्यात तुम्हाला मार्जिन भेटेल. कुठलाही अकाउंट जर तुमचा झिरोधा नसेल, बास्केट नसेल तर तुम्ही पहिले एक पुट छोटासा 1-2 रुपयाचा पुट बाय करूनच ठेवा सकाळीच. जेव्हा तुमची स्ट्रॅटेजी फॉर्म होईल तेव्हा तुम्ही तो पुट सेल करा. पण तुम्हाला माहीत, कारण कसं आहे तुमचा व्ह्यू एकच पाहिजे का तुम्हाला मार्केट समजलं पाहिजे. मग तुम्हाला असं नाही पाहिजे सकाळी तुमची स्ट्रॅटेजी अनुसार तुम्हाला समजलं पाहिजे का मार्केट आज वरतीच जाणार आहे, तर तुम्ही त्या हिशोबात मग ट्रेड करा. तर तुम्हाला वाटतंय का मार्केट आज खालीच जाणार आहे, किती पण तरी मी आज वरच्या साईडला मार्केट येणारच नाही आहे, तुम्ही काय करा पहिलेच एक कॉल बाय करून ठेवा 1-2 रुपयाचा, त्याच्यानंतर केव्हा पाहिजे तेव्हा तेव्हा तुम्ही ते सेल करू शकता. तुम्ही जर 9:30ला 9:15लाच तो कॉल बाय करून ठेवला तर तुम्ही 1 वाजता सेल करा, 2 वाजता काय फरक पडत नाही, कारण फक्त ब्रोकरला सेफ्टी पाहिजे. ब्रोकर काय सांगतो तुम्हाला, तुम्हाला दाखव तुझ्या पोझिशनमध्ये एक कॉल बाय आहे का, तर तो त्याला काय कॉल बाय तुम्हाला दाखवायला पाहिजे बस. तर ती हेजिंग नाही, लोकांना वाटते का मी हेजिंग करतो, हेजिंग या डायरेक्शनलच ट्रेडिंग आहे, फक्त मी मार्जिन बेनिफिटसाठी ते करतो. तर नक्की तुम्हाला अशा आता तुम्हाला समजलं असेल, जर नसेल समजलं तुम्ही कॉमेंट करा, नाहीतर इंस्टाग्रामवर मला मेसेज करा, मी परत एकदा तुम्हाला सांगेन पर्सनली. पण तुम्हाला असेच व्हिडिओज पाहिजे, तुम्ही मला व्हिडिओचे टॉपिक तुम्ही खूप सारे सजेस्ट केले ते सर्व मी लिहून ठेवलेले आहेत. तरी अजून काही टॉपिक असेल तुम्ही मला सजेस्ट करत जा, मी ते लिहून ठेवतो एका बुकमध्ये आणि त्या हिशोबात मी दररोज दररोज व्हिडिओ टाकणार आहे. तुम्हाला ह्या गोष्टी आवडत असतील, स्टार्टिंगपासून कसं ट्रेडिंग करायला पाहिजे, आपली सिरीज 1 वर्षाची आहे तर आपण 1 वर्ष एकत्रच राहणार आहोत. तुम्ही नक्की मला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, कारण यूट्यूबवर सपोर्ट खूप कमी आहे. कारण यूट्यूबवर सपोर्ट करा म्हणजे मला मोटिवेशन भेटेल. Thank you. कारण मी गोष्टी बघा आता तुम्हाला मी सर्व गोष्टी फुकट सांगतोय, मी ह्या गोष्टी तुम्हाला लोक पैसे देऊन सांगतात, तर मी तुम्हाला गोष्टी ज्या मला माहीत आहेत त्या तुम्हाला डायरेक्ट तुम्हाला स्ट्रॅटेजीज पण डिस्क्लोज केल्या, सर्व काही डिस्क्लोज केलं. फक्त सपोर्ट करा, मी तुम्हाला अजून काही गोष्टी मला माहिती आहेत ते सर्व सांगेन. आणि तुमचं नेहमीचं प्रॉफिट अँड लॉसचे व्हिडिओ तर तुम्हाला येतच आहेत. 2 ट्रेड घेतले आतापर्यंत सिरीजमध्ये, दोन्ही ट्रेडमध्ये आपण प्रॉफिटेबल आहोत. त्या ज्या स्ट्रॅटेजी यूट्यूबर आहेत त्या स्ट्रॅटेजी मी वापरत आहे. तर नक्की तुम्ही या गोष्टी एवढ्या सिम्पल आणि तुम्हाला साध्या भाषेत सांगतोय, नक्की सपोर्ट करा. Thank you.